नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील PNG ज्वेलर्समध्ये. संपूर्ण address डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील गुढीपाडवा स्पेशल टॉप्स, jhumka, वेल, कर्णफुल असे असंख्य इयरिंगचं डिझाईन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
हा कुठला पॅटर्न आहे सर?
हे टेम्पल डिझाईन्समध्ये येतात. गेरू पॉलिश बोलतो आपण याला, म्हणजे जे 22 कॅरेट गोल्ड असतं त्याला रेड पॉलिश केली जाते, त्याला टेम्पल फिनिश बोलतात. थोडंसं रेड दिसत असेल तुम्हाला, पण ते टेम्पल फिनिश आहे ते.
हो,
हा कलर स्टोन आहे, tops design.
छान डिझाईन. त्याचं वेट काय आहे?
हा 4 ग्रॅम 187 आहे.
4 ग्रॅम 187. छान डिझाईन आहे त्याच्यात पण वेगवेगळ्या.
हे आता कसं ट्रेंडमध्ये, म्हणजे जास्त कोणाला जर जास्त येल्लो आवडत नसेल तर हे रेड पॉलिशमध्ये येतं, गेरो पॉलिश बोलतो आपण याला, temple design.
हो. हो ना, प्रत्येक शेपमध्ये डिझाईन आहे ना?
हो. हो, त्याच्यात.
पाहू शकता आपण, प्रत्येक शेपमध्ये तुम्हाला ह्याच्यात डिझाईन पाहायला मिळेल. छान डिझाईन आहे एकदम. ह्याचं काय वेट आहे सर?
हा वाला.
हेवी आहे ना एकदम?
हो, हा 7 ग्रॅम 325 आहे, सॉलिडमध्ये हा.
हो ना.
हॉलो डिझाईन नाही आहे त्याच्यात. हॉलो डिझाईन कसं दिसायला थोडं ब्रॉड असतं, पण ते आतून पोकळ असतं. तसं हे नाही, हे सगळे सॉलिड आहे.
हो का? छान डिझाईन आहेत पण. आणि हे झुमक्यांचे काय वेट येतं?
झुमके तरी एक 7-8 ग्रॅम पासूनच पुढे चालू होतात. आता हा जर बघितला तर 14 ग्रॅम 310चा आहे, थोडा हेवी आहे. त्याच्यातला लाईट मध्ये पण आहे. हा वाला 8 ग्रॅम 510.
8 ग्रॅममध्ये
8 ग्रॅम.
छान येते एकदम. आणि हा ब्रॉड आहे का एकदम?
हा वाला.
हां,
हा 13 ग्रॅम 800. हा थोडा हेवी.
हेवी आहे ना. आणि हा हे कसं आहे कलर स्टोनमध्ये?
त्याच्यात कलर स्टोन आहेत खाली, जे लटकन आहेत त्याच्यात कसं गोल्ड पण आहे आणि कलर स्टोन पण आहे.
कलर स्टोन पण आहेत.
हो,
छान आहे एकदम, युनिक काहीतरी वेगळं.
डिझाईन छान आहे. हो. हा,
त्याचं वेट काय आहे?
हे 10 ग्रॅम पर्यंत जात.
10 ग्रॅम. छान आहे एकदम, वेगवेगळ्या डिझाईन.
छान डिझाईन आहे झुमक्यामध्ये. आणखीन तुम्हाला इथं आल्यानंतर आणखीन पाहायला मिळतील. आपण व्हिडिओमध्ये सर्व काही डिझाईन दाखवू शकत नाही. आणि टॉप्समध्ये पण छान आहेत, पाहू शकता आपण. ह्याचं काय वेट आहे सर?
हे वाले. ही पण 10 ग्रॅम 100 आहे. हा गोकाक टॉप्स बोलतो आपण याला. गोकाक डिझाईन मध्ये येतात हे.
छान आहेत ना घुंगरं वगैरे, एकदम युनिक डिझाईन आहे.
हो.
त्याच्यात पण भरपूर डिझाईन आहेत.
हो.
ह्याचं काय वेट आहे? हे बिगर ह्याच्यात घुंगरामध्ये
हे हे 10 ग्रॅम 850 आहे.
त्याला लटकन वगैरे काही नाही आहे ना?
स्टॅम्पिंग लटकन नाही, हेच एक मोठा लटकन आहे हा.
हा,
दिसायला तर तुम्हाला टॉप्स दिसवून हा लटकनच आहे. आणि हे लक्ष्मी पॅटर्न मध्ये येतो हा. एम्बॉस लक्ष्मीचा डिझाईन आहे त्याच्यावर.
लक्ष्मीचं हे आहे ना त्याच्या. हो, एकदम छान असं लक्ष्मी आहे. आणि हे स्टोन कसले वापरलेले आहेत सर ते?
हे सगळे हे कलर स्टोन असतात, नॉर्मल स्टोन असतात.
कलर स्टोन.
हो.
छान डिझाईन आहे ते युनिक अशा. ह्याचं काय वेट आहे?
हे वाले 8 ग्रॅम 259 वजन आहे.
ते पण छान आहे ना, युनिक वेगळं.
हो.
डेली वेअरसाठी पण छान आहे ते.
मोस्टली हे पार्टीवेअरसाठी आहे. कोणाला जर घालायचं असेल डेली पण घालू शकता.
हो.
टेम्पल कसा मोस्टली ओकेजनली यूजलाच घातले जातात टेम्पलच्या डिझाईन्स, पार्टीवेअर वगैरे असं. कारण थोडासा वेगळं आहे हे, रेग्युलर गोल्डपेक्षा त्याचा पॉलिश आहे थोडासा वेगळं आहे, त्यामुळे.
हो ना, छान डिझाईन आहे का.
हो.
गुढीपाडव्यासाठी एकदम युनिक कलेक्शन आले. नक्की एकदा शॉपला विजिट करा. हे कुठला पॅटर्न आहे सर?
हे पण कलकत्ती वर्कमध्येच येतं, जसं झुमक्या पॅटर्नचा दुसरा प्रकार आहे. हँगिंग टॉप्स बोलतो आपण याला.
त्याचं वेट काय आहे?
हे वाला 13 ग्रॅम.
13 ग्रॅममध्ये एकदम फॅन्सी आहे, छान असा. टॉप्समध्ये डिझाईन एकदम युनिक आहे का.
हे दाखवा ना सर, हे खाली झुमका पण आहे ना त्याला?
हे हा वाला ना?
हां,
हो.
छान डिझाईन आहे ना, खाली झुमका पण आहे छोटा नाजूक असा. त्याचं वेट काय आहे?
आपण 14 ग्रॅम 300.
14 ग्रॅम 300. छान आहे, युनिक डिझाईन आहे, वेगळं काहीतरी. कलकत्ती वर्कमध्ये आहे ना हे?
कलकत्ती वर्क बोलतो आपण याला, हँगिंग टॉप्स बोलतात सगळे. जे ह्याचं जे कारागिरी त्याला कलकत्ती वर्क बोलतो.
हो. हां,
हँगिंग टॉप्स आहे हा.
छान आहे ते एकदम. ह्याला मीना वर्क केलेलं आहे ना?
याला हा मीना वर्क हे वाला.
एकदम छान आहे. तर त्याच्यात ब्रॉड पण आहेत एकदम, पाहू शकताय आपण. ह्याचं काय वेट आहे? हे एकदम ब्रॉड आहे.
हे 19 ग्रॅम 200, म्हणजे ऑलमोस्ट हे 2 तोळे आहे.
हो ना.
19 ग्रॅम 200, हेवी आहे थोडासा.
घोंगरं पण मोठे मोठे चांगले स्ट्रॉंग असे. छान युनिक डिझाईन आहे, वेगळं काहीतरी. डिझाईन पाहू शकताय आपण, छान छान डिझाईन आहे. तर ह्याचं काय वेट आहे सर?
11 ग्रॅम 300.
11 ग्रॅम 300. ह्याला छोटे मोती आहेत एकदम
हो.
आणि छान अशी डिझाईन आहे. नेकलेसवर अशा डिझाईन येतात ना सर?
हो, नेकलेस जसं ह्याचं डिझाईन असेल नेकलेसचं त्याप्रमाणे टॉप्स येतात असेच येतात.
हो, छान डिझाईन आहे. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. इयरिंगच्या एकदम छान छान डिझाईन आल्यात शॉपमध्ये. हा कुठला पॅटर्न आहे सर?
हे हे झुमके आपले हे कलकत्ते वर्क मधले आहेत सगळे, कलकत्ते वर्क मधले.
कलकत्ती वर्कमध्ये.
त्यामध्ये तुम्ही हे पाहू शकता, 3 लेयर्स मध्ये आहे, जाळी वर्क आहे हे पूर्ण
छान आहेत, 3 लेअरमध्ये आहेत ना?
3 लेअर मध्ये.
वेट काय आहे त्याचं?
आता हा जातो 11 ग्रॅम मध्ये.
11 ग्रॅममध्ये.
हो, आणि त्याच्यातलाच हा दुसरा आहे, आपण जातो 17 ग्रॅम 300 मध्ये. हा सिंगलच आहे, पण खाली जे चेन आहे लटकन त्याचे थोडे मोठे आहेत आणि या सगळ्या बॉक्स चेन त्याला वापरलेल्या आहेत ज्या लटकनला आहे.
हो, एकदम छान युनिक डिझाईन आहे तर, एकदम फॅन्सीमध्ये डिझाईन पाहू शकताय आपण, एकदम छान डिझाईन आहे. तर 3 लेअरमध्ये, 2 लेअरमध्ये सिंगल झुमका भेटून जाईल तुम्हाला इथं. एकदम छान छान युनिक डिझाईन आहे इथं. ह्याचं काय वेट आहे सर?
हे बघा. 8 ग्रॅम 469, 8.5 ग्रॅम आहे.
सिंगल झुमका आणि खाली घुंगरू आहेत ना छोटेसे नुसते लटकन. एकदम छान आहे, सुंदर आहे. ह्याचं काय आहे? हे 3 लेअरमध्ये आहे ना?
हो.
2 लेअरमध्ये
8 ग्रॅम.
8 ग्रॅमचे का? छान आहेत एकदम 3 लेअर आणि खाली साखळी येतं. ह्याला मेकिंग चार्जेस वगैरे वेगवेगळे असतात का डिझाईननुसार?
डिझाईननुसार वेगळे वेगळे मेकिंग आहे, जसं काम असेल तसं असतं.
प्रत्येक डिझाईनचे वेगवेगळे. हो, छान डिझाईन आहेत झुमक्यांमध्ये पण. हे ह्याला हे वेगळे आहेत ना वरचे फुलं?
हो.
छान अशी ह्याची दाखवा ना सर डिझाईन वरची.
ही वाली
फुलं नसताना वेगळी युनिक डिझाईन आहे एकदम. पाहू शकता आपण झुमक्यांची डिझाईन एकदम छान आहे, युनिक. ह्याचं वेट काय आहे सर?
12 ग्रॅम 930, म्हणजे 13 ग्रॅम आहे.
13 ग्रॅममध्ये. छान एकदम युनिक डिझाईन आहे. हे फुलामध्ये आहे ना?
हो. जे ओल्ड एज लेडीज वगैरे असतील त्यांच्यासाठी असे टॉप्स वगैरे.
हो, हे छान दिसतात वेअर केल्यानंतर, एकदम छान आहे. आणि शेप पण वेगवेगळ्या शेपमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, एकदम छान असे. ह्याचं काय वेट आहे सर?
हे वाले 6 ग्रॅम 600.
6 ग्रॅम 600. छान आहे डिझाईन एकदम. त्याच्यात वेगवेगळ्या डिझाईन पण आहेत, पाहू शकताय आपण. ह्याचे काय वेट?
3 ग्रॅम 400.
3 ग्रॅम 400. ह्याच्यात लाईट वेट पण येत असतील ना सर?
हा, लाईट वेट म्हणलं तर हे असे येणार तुम्हाला 3 ग्रॅम वगैरे.
हो ना,
हो. हा एक पॅटर्न आहे 3 ग्रॅम मध्येच आहे. दिसायला मोठा दिसतो पण कमी येतो वजन.
हो ना, एकदम छान छान डिझाईन आहेत. हे पण कलकत्ती वर्कमध्येच आहे ना?
कलकत्ते वर्कमध्ये.
डिझाईन पाहू शकता आपण, छान आहे.
हे कान डिझाईन आहे, कानचे टॉप्स आहेत लटकन आणि असं कानच्या शेपमध्ये प्रॉपर पूर्ण कानाला कव्हरिंग करतंय.
हो ना.
temple design. हो,
त्याचं वेट काय आहे?
तर हे पूर्ण आहे 22 ग्रॅम आहे.
22 ग्रॅममध्ये
हो,
एकदम छान आहे. आणि हे कानातले कसले आहेत सर?
हे कुंदन वर्क मधले आलेत आता आपले, अँटिक डिझाईन बोलतो आपण याला.
हो का?
सगळं कुंदन वर्क आहे. जे याचं जे पॉलिश आहे, अँटिक पॉलिश बोलतो आपण याला सगळं. इथे कुंदन आहे, इथं मीना वर्क आहे. हे वाल्या हा जो आहे 19 ग्रॅम 200, म्हणजे 20 ग्रॅमचा आहे हा.
ह्याचं काय वेट आहे?
हा 12 ग्रॅम 300.
ह्याच्यावर हे स्टोन कसले असतात?
हेच कुंदन सगळे नॉर्मल काचेचे तुकडे असतात आपले. त्याच्या खाली जे सेटिंगसाठी सुरमा लावला जातो, ब्लॅक सुरमा, आणि त्याच्यावरती ते सेटिंग असते पूर्ण.
हो का? हो का? छान डिझाईन आहेत एकदम. आणि हे सेट आहेत ना सर?
हो, हे पेंडेंट आणि इयरिंग सेट आहेत. हे तुम्ही कसं चेन मध्ये पण घालू शकता हे पेंडेंट, किंवा काळ्या मण्याची जर तुमच्याकडे सर असेल त्याच्यात पण तुम्ही ते घालू शकता, किंवा डिफरंट डिफरंट कलरचे जरी सर असतील त्यात पण तुम्ही हे घालू शकता.
हो. हो.
म्हणजे ह्याचा मल्टिपल यूज तुम्ही करू शकता. तुमचं जसं आउटफिट असेल त्याप्रमाणे ते तुम्ही घालू शकता.
हो.
असं मॅचिंग इयरिंग पण आहे.
त्याच्यावर मॅचिंग इयरिंग पण आहेत. छान आहे. तर ह्याचं वेट काय आहे?
हे वाला पेंडेंट 15 ग्रॅमचा आहे. नाही, हा सेटच पूर्ण 15 ग्रॅमचा आहे पूर्ण, इयरिंग आणि पेंडेंट पकडून.
सेट 15 ग्रॅमचा आहे का? छान आहे एकदम.
म्हणजे 1.5 तोळ्यामध्ये हा सेट तुम्हाला येऊन जाईल टेम्पलचा इयरिंग.
हो, पेंडन आणि इयरिंग पण छान डिझाईन आहे. तर हे डायमंड टाईप आहे ना?
हा कसा 18 कॅरेटामध्ये नॉर्मल अमेरिकन स्टोन आहे, रोज गोल्ड फिनिश बोलतो आपण ह्याला.
हो का?
पूर्ण रोज गोल्ड मध्ये आणि अमेरिकन स्टोन आहे.
ह्याचं वेट काय आहे?
हा आहे पूर्ण 5 ग्रॅम 958 विथ लाईट वेट मध्ये डिझाईन आहे.
म्हणजे लाईट वेट आहे ना एकदम? ऑफिस वेअरला जाणाऱ्या महिलांसाठी एकदम छान आहे. तुम्ही हे काळ्या मण्याच्या पोतमध्ये घालू शकता किंवा चेनमध्ये घालू शकता.
चेन पण.
छान आहे. 5 ग्रॅममध्ये पेंडन विथ इयरिंग भेटणार आहेत आपल्याला. एकदम छान पॅटर्न आहे. नक्की एकदा शॉपला विजिट करा.
हे कानचेनच्या डिझाईन्स आहेत. त्याच्यात लाईट वेटपासून बघायला गेलं तर 4-4.5 ग्रामपासून चालू होतात.
लाईट वेटपासून हेवीपर्यंत.
हां, हेवीपर्यंत 4-4.5 ग्रामपासून चालू होतात. तुम्हाला जसे रिक्वायरमेंट आहे तुमची, म्हणजे ते तुमच्या टॉप्सवर डिपेंड आहे की तुमचा टॉप्स कसा आहे, केवढा लाईट वेट आहे, किती हेवी, त्याप्रमाणे त्याला ते वजन झेपलं पाहिजे, ते त्या हिशोबाने असतात.
हो ना. हो, एकदम छान डिझाईन आहे का. ह्याचे काय वेट आहे सर?
हा जातो 4 ग्रॅम 500, 4.5 ग्रॅम.
4 ग्रॅम 500.
हा,
आणि हे पूर्ण चेनमध्ये आहे ना नुसतं, ह्याचं काय,
हा फक्त चेन आहे.
त्याचं काय वेट आहे?
हा कमी आहे, 3 ग्रॅम आहे.
3 ग्रॅम. तो एकदम नाजूक आहे चेनमध्ये. आणि हे ब्रॉड आहेत ना,
हो,
डिझाईन पाहू शकताय आपण. ह्याचं काय वेट आहे?
4 ग्रॅम 155.
4 ग्रॅम. आणि हे
4 ग्रॅम, 4 ग्रॅम 436, 4.5 ग्रॅम.
4.5 ग्रॅम. छान छान डिझाईन आहेत एकदम वेलमध्ये. ह्याचं काय आहे?
हा 5 ग्रॅम 300.
5 ग्रॅम 300. वेलमध्ये छान डिझाईन आहेत. आणि त्यांच्याकडे जर डिझाईन असेल तर बनवून पण भेटतील ना सर?
हो, मिळतो ना आपण. कारागीरला आपण पाठवतो.
हो ना.
कारागीर जसं सांगेल तसं आपण देतो बनवून.
छान डिझाईन आहेत वेलमध्ये पण. हे कुठला पॅटर्न आहे सर?
हे वेल जोड बोलतो आपण ह्याला. हे कानाच्या बॅक साईडून हे केसामध्ये आपण अडकवतो ना, त्याचा डिझाईन आहे.
हो ना.
हे मोतीमध्ये येतात आणि हे विदाऊट मोती येतात.
हे गोल्डमध्ये.
हे पूर्ण म्हणजे गोल्ड आहे, ह्याच्यात काही स्टोन वगैरे नाही. तर ह्याच्यात कसं मोतीचे लटकन आहेत, बघू शकता तुम्ही.
हो.
असं हा तुम्हाला तो वेट, याचा वेट किती आहे आणि इथं त्याचं नाही, हा सॉरी, इथं बाहेर 21 ग्रॅम 540.
ह्याचं काय वेट आहे? 21 ग्रॅम 540मध्ये तो 3 लेअरमध्ये आहे ना, एकदम छान असं.
हो, 3 लेअर्स.
आणि हे गोल्डचं वेट काय आहे?
हे वाला 19 ग्रॅम 600, म्हणजे 20 ग्रॅम,
19, 2 तोळ्यामध्ये.
2 तोळ्याचं.
छान आहे, युनिक वेगळं काहीतरी. वेलमध्ये पण एकदम छान डिझाईन आहे. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.